हिंगणघाट तालुक्यातील काळसरा येथील 10 वर्षाच्या चिमुकल्याला डीपीच्या उघड्या तारांचा करंट लागून जखमी झाल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादीचे अतुल वांदिले यांनी गावात जाऊन प्रत्यक्ष गावकऱ्यांशी संवाद साधत डीपीची पाहणी केली. काल सायंकाळी 5च्या दरम्यान आखाडी असल्याने पत्राड बनवण्यासाठी अभय उईके वयवर्ष 10 हा बालक पळसाचे पाने तोडण्यासाठी गेला होता. गावालगत रस्त्याशेजारी असलेल्या पळसाचे पाने तोडत असताना त्याचा स्पर्श डीपीच्या उघड्या तारांना झाला व त्याला करंट लागून तो गंभीर जखमी झाला. तर त्यासोबत असलेल्या नवनाथ उईके वयवर्ष 8 त्याला वाचवायला गेला असता त्याला देखील सौम्य स्वरूपाच्या विद्युत प्रवाहाचा झटका लागला. गावकऱ्यांच्या मदतीने ताबडतोब टॉवेल टाकून अभयला ओढावून वाचवण्यात आले. यानंतर लगेच जखमी अभयला उपचारासाठी म्हणून सेवाग्राम येथे हलवण्यात आले. आज अतुल वांदिले यांनी प्रत्यक्ष गावात जाऊन डीपीची पाहणी केली. गावकऱ्यांनी डीपीच्या प्रश्नाबाबत मागील 3 महिन्यांपासून आमदार समीर कुणावर यांना तसेच विद्युत विभागाला डीपीच्या खुल्या तारांबाबत माहिती दिली असल्याचे सांगितले होते. मात्र या डीपी संदर्भात कुठल्याही उपाययोजना न करण्यात आल्याने ही घटना घडली असल्याचे गावकऱ्यांचा आरोप आहे. तत्पूर्वी याचा डीपीला लागून एक बकरी आणि एक साप मृत्युमुखी पडला होता. यामुळे आता या घटनेची दखल घेत अतुल वांदिले यांनी यातील दोषी कर्मचाऱ्याला निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच डीपीची समस्या तात्काळ सोडवून गावात उपाययोजना करण्याची मागणी देखील अतुल वांदिले यांनी केली आहे.